भिवंडी तालुक्यातील मौजे कोशिंबी येथे नीलकंठेश्वर महादेव मंदिर येथे गुरुवर्य हरिभक्तपरायण केशव महाराज पाटील लाप, अध्यक्ष अखिल भारतीय वारकरी संप्रदाय भिवंडी तालुका यांच्या मार्गदर्शनाने अखंड हरिनाम सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक सत्तावीस दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आले होते. हरिनाम सोहळ्याची सुरुवात भालचंद्र मारुती पाटील यांच्या शुभ हस्ते कलश पूजन करून तर विनापूजन हरिभक्त परायण पुंडलिक वाळकू ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. सालाबादप्रमाणे महाशिवरात्री निमित्ताने सत्यनारायणच्या महापूजेचा मान श्री व सौ जनार्दन धर्मा ठाकरे यांना मिळाला, तर अभिषेक श्री वासुदेव शिंदे व उत्तम ठाकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. दैनंदिन कार्यक्रम: पहाटे चार ते सहा काकड आरती, आठ ते बारा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी दोन ते चार महिला भजन, चार ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते सात सामुदायिक हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा कीर्तन व अकरा नंतर जागर भजन. सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी प्रवचन सेवा हरिभक्त परायण केशव महाराज पाटील लाभ, तर हरिकीर्तन सेवा हरिभक्त परायण उत्तम महाराज बडे देवाची आळंदी यांनी केली. मंगळवार दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी प्रवचन सेवा हरिभक्त परायण श्री चंद्रकांत महाराज भेरे, तर हरिकीर्तन सेवा हरिभक्त परायण अशोक महाराज इल गयानी केली. बुधवार दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सात भव्य दिव्य पालखी सोहळा पार पडला, तर हरिभक्त परायण अशोक महाराज शिंदे यांच्या घरी कीर्तन झाले. गुरुवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा हरिभक्त परायण प्रसाद प्रकाश महाराज जंजिरे कर्जतनगर यांचे काल्याचे स्वरबद्ध मंत्रमुग्ध असे हरिकीर्तन झाले. नामवंत कीर्तनकारांच्या हरिकीर्तनाने भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले होते. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात परिसरातील भाविक भक्तांनी हरिकीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. संतोष ठाकरे, भिवंडी.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी.
फडकवली असमंती पताका, फडकवली असमंती पताका, फडकवली असमंती.
पाऊले वेग घेती पंढरपुरी, पाऊले वेग घेती पंढरपुरी. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
वारकऱ्यांचा संग, वारकऱ्यांचा संग, आम्ही भजनात दंग. आम्ही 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 भजनात दंग, आम्ही भजनात दंग. मुखी आहे पांडुरंग, मुखी आहे पांडुरंग. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
सोहळा आहे वारीचा, सोहळा आहे वारीचा, माझ्या विठुरायाचा. माझ्या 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 विठुरायाचा. उदान आनंदाचा बहुचिया, उदान आनंदाचा बहुचिया. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका.